चकली म्हटली की कसं दिसायला छान काटेरी, चवीला अगदी खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत असायला हवी. आणि हो, ह्या अशाच चकल्या आहेत बरं का, छान खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत. आणि महत्त्वाचं म्हणजे बिना भाजणीच्या चकल्या आहेत, भाजणी वगैरे करायचं काही टेन्शन नाही. फक्त 2 पदार्थांपासून ह्या चकल्या बनवलेल्या आहेत, फुललेली चणा डाळ आणि तांदळाचं पीठ. आणि अगदी छान होतात आणि झटपटसुद्धा होतात. आणि तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी झटपटसुद्धा आहे आणि एक वेगळी चवसुद्धा तुम्हाला मिळेल. चला मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दिवाळीच्या फराळाला सगळ्यांनी सुरुवात केलेली असेल आणि आज आपण आजच्या भागामध्ये दिवाळीमध्ये बनवला जाणारा एक पदार्थ बघणार आहोत, अगदी महत्त्वाचा म्हटला तरी चालेल, आणि तो म्हणजे चकली. तर आजच्या भागामध्ये आपण ह्या छान काटेरी, खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आणि महत्त्वाचं म्हणजे बिना भाजणीच्या चकल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर तुमच्याकडे जर वेळ नसेल भाजणी वगैरे बनवायला आणि भाजणीच्या चकल्या वगैरे बनवायला, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. कारण ह्या चकल्या आपण बिना भाजणीच्या बनवलेल्या आहेत, कोणतीही पूर्वतयारी न करता अवघ्या अर्धा ते पाऊण तासामध्ये भरपूर साऱ्या चकल्या तुम्ही बनवू शकता आणि अगदी योग्य प्रमाणासह परफेक्ट अशी खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत बिना भाजणीची चकली कशी बनवायची ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात.
ह्या चकल्या बनवण्यासाठी इथं महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे ही फुललेली चणा डाळ, कारण फुललेली चणा डाळ आणि तांदूळाचं पीठ वापरूनच आपण या चकल्या बनवणार आहोत. तर इथं 1 कप होईल इतकी फुललेली चणा डाळ घेतलेली आहे. आता मेजरमेंट तुम्ही एखाद्या कपानं किंवा एखाद्या भांड्यानेच घ्यायचं आहे. तर इथे मी एका कपानं मोजून 1 कप फुललेली चणा डाळ घेतलेली, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान बारीक असं फिरवून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता हे जे आपण डाळीचं पीठ बनवून घेतलेलं आहे ते आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, कारण काही मोठे कणसुद्धा शिल्लक राहिलेले असतात आपण मिक्सरमध्ये वाटताना, त्याच्यामुळे पीठ चाळायला विसरायचं नाही. आणि हे बघा, पाहू शकता रवाळ असं थोडंसं शेवटी चणा डाळीचे जे कण असतात ते राहतात, त्याच्यामुळे पीठ चाळूनच घ्या. आता आपण ज्या कपानं फुललेली चणा डाळ मोजलेली होती त्याच कपानं 1.5 कप तांदळाचं पीठ मी वापरलेलं आहे. आपण नेहमी भाकरीसाठी जे तांदळाचं पीठ वापरतो ते मी घेतलेलं आहे. तर ज्वारी वगैरे मिक्स असेल तर वापरू नका, पूर्णपणे तांदळाचं पीठ वापरा. तर 1 कप चणा डाळीसाठी 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात काही मसाले टाकायचे, 1 चमचा जिरं, 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा ओवा, पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद. त्याच्यानंतर इथं लाल तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठरवा, झणझणीत पाहिजे असेल तर थोडं जास्त करा प्रमाण. तर इथं मी एक मोठा 1.5 चमचा होईल इतकं लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि पीठ हे मसाले टाकल्यानंतर व्यवस्थित हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपले मसाले, तिखट मीठ आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित असे लागले जातील.
तर इथं मी पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर चकलीमध्ये गरम तेलाचंच मोहन टाकायचं, म्हणजे चकल्या छान कुरकुरीत होतात. आता पोहे खायच्या चमच्याने मी 4 चमचे तेल मोजून घेतलेलं आहे. अगदी जास्त पण तेलाचं मोहन टाकायचं नाही, नाही तर चकल्या तेल जास्त पितात. तर कडकडीत गरम करायचं तेल पिठामध्ये टाकायचं. सुरुवातीला चमच्यानं मिक्स करायचं, नाही तर हाताला चटका वगैरे बसेल. चमच्यानं मिक्स करून झाल्यानंतर हातानं अशा प्रकारे तेलाचं मोहन पूर्ण पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे पीठ चोळून व्यवस्थित मोहन मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता अशा प्रकारे मूठ दाबली ना की थोडासा मुठला तयार होतो. आता आपल्याला इथं पीठ मळण्यासाठी थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे. तर पाहू शकता मी बोट घालू शकते इतकंच गरम आहे, जास्त पण गरम करू नका, नाहीतर आपलं चकलीचं पीठ चिकट होईल आणि चकल्या अगदीच कडक होतील. त्याच्यामुळे अगदी हलकंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यानं हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळायचं आहे. जास्त पातळ पण करू नका पीठ आणि अगदी घट्टसरसुद्धा करू नका, कारण पीठ जर घट्टसर झालं तर गाळताना चकल्या तुटतात आणि तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा तुटतात. आणि जास्त पण पातळ पीठ झालं ना की तळल्यानंतर सुद्धा कधी कधी चकल्या आपल्या मऊ राहतात. तर इथं मी थोडं थोडं पाणी टाकून हे चकलीचं पीठ मळून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी सैलसर पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही आहे. तर अशा प्रकारेच हे चकलीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आणि जर थोडंसं घट्ट वगैरे झालं तर थोडं थोडं पाणी लावून तुम्ही मळून घेऊ शकता. आता इथं पीठ आपलं तयार आहे. आपल्याला आता ह्या पिठाच्या चकल्या गाळायच्या आहेत. तुम्ही जर जास्त प्रमाणात चकल्या करत असाल तर साच्यात पीठ भरताना ना थोडं थोडं पाणी लावून मळूनच पीठ भरा, नाहीतर कधी कधी काय होतं जास्त पीठ असलं की सुकतं पीठ वरच्या बाजून, नाहीतर मग ओला कपडा वगैरे पिठावरती तुम्ही ठेवू शकता. आता याला रेस्टिंगला वगैरे ठेवायची गरज नाही आहे. मी साच्यामध्ये चकलीचं हे जे पीठ मळलेलं ते भरलेलं आहे आणि चकलीचा साचा निवडताना सुद्धा छान काटेरी बघूनच घ्यायचा, म्हणजे चकल्या छान काटेरी दिसतात. तर साच्यामध्ये मी पीठ भरलेलं आहे आणि इथे मी चकल्या गाळून घेते. तर पाहू शकताय अजिबात चकल्या तुटत वगैरे नाही, चकल्या गाळून घ्यायच्या आणि शेवटचं जे चकलीचं टोक असतं ते अशा प्रकारे आपल्याला चिटकवायचं आहे, म्हणजे तेलात चकली सुटणार नाही. तर अगदी सहजपणे चकल्या गाळून घेतलेल्या आहेत. पाहू शकताय तुटत नाही आहेत किंवा जास्त मऊ वगैरे पीठ अजिबात झालेलं नाही आहे आणि छान काटेरीसुद्धा झाले आहेत. तर अशा प्रकारे आपण जेवढ्या चकल्या तळणार आहोत ना तेवढ्याच चकल्या गाळून घ्यायच्या. एकदम पण भरपूर साऱ्या चकल्या गाळून ठेवू नका, नाहीतर काय होतात त्या ड्राय होतात आणि तेलात सोडताना मग तुटतात. त्याच्यामुळे जेवढ्या तळायच्या आहेत ना तेवढ्याच गाळून घ्या. कोणी मदतीला असेल तर एकट्यानं तळून एकट्यानं गाळून दिलं तरीसुद्धा चालतंय. तर चकल्या गाळतानाच मी इथं तेल गरम व्हायला ठेवलेलं, थोडंसं पीठ टाकून बघायचं, तेल छान तापलेलं आहे, पटकन पीठ टाकलेलं वरती आलेलं. सुरुवातीला एक चकली सोडून बघायची, कारण ह्या फुललेल्या चणाडाळीच्या चकल्या आहेत ना त्याच्यात जर आपलं तांदळाच्या पिठाचं प्रमाण चुकलं ना तर चकली तेलात सोडल्यानंतर पूर्ण तुटते किंवा म्हणजे कुस्करतेच म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळे एक चकली टाकून एक मिनिटासाठी बघायचं, चकली तुटली नाही तर मग राहिलेल्या चकल्या टाकायच्या. तर राहिलेल्या चकल्यासुद्धा टाकलेल्या आहेत.
आता चकल्या टाकताना तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि चकल्या तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. लो गॅसची फ्लेम अजिबात ठेवू नका, नाहीतर चकल्या तुमच्या व्यवस्थित भाजल्या जाणार नाहीत. त्याच्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरतीच चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला चकल्या टाकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर मग मीडियम करायची. तर चकल्या तेलात टाकल्यानंतर 1-2-3 मिनिटांसाठी आपण वाट पाहायची आहे. चकल्या थोड्याशा तेलात सेट झाल्या की चकल्या पलटून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय तेलात टाकल्यानंतर सुद्धा आपल्या चकल्या अजिबात तुटलेल्या वगैरे नाही आहेत. तर अशा प्रकारे चकल्या पलटून झालेल्या आहेत आणि 1-2 ते 3 मिनटं परत तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. चकलीच्या वरचे जे बुडबुडे आहेत ते कमी झाले की चकली भाजले हे ओळखायचं. तर पाहू शकता आपल्या चकल्यांवरती टाकल्यानंतर जे भरपूर सारे बुडबुडे होते तेलाचे ते कमी झालेले आहेत, म्हणजे आपल्या चकल्या व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत. तर ह्या चकल्या मी भाजलेल्या आहेत व्यवस्थित आणि ह्याला तेलातून बाहेर काढून घेतलेलं आहे. आता याचप्रमाणे आपल्याला राहिलेल्या चकल्यासुद्धा गाळून भाजून ठेवायच्या आहेत. तर इथं मी ह्या चकल्या तळतानाच दुसऱ्या 4 चकल्यातसुद्धा मी गाळून घेतलेल्या होत्या, त्या ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. आणि आपण ज्या चकल्या इथं तेलातून काढलेल्या होत्या त्या पाहू शकताय, छान काटेरी आणि व्यवस्थित अशा भाजल्यासुद्धा गेलेल्या आहेत. आणि थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत होतात या चकल्या. तर इथं दुसरी बॅचसुद्धा मी तेलात सोडलेली आहे. बुडबुडे थोडेसे एका साईडून चकलीचे कमी झाले की पलटून घ्यायचे, दुसऱ्या साईडून सुद्धा 1-2 मिनिटांसाठी भाजायचं. त्याच्यावरचे सुद्धा बुडबुडे कमी झाले की चकली भाजली ओळखायचं आणि काढायचं. तर चकल्या तेलात टाकल्या टाकल्या फक्त गडबड करू नका, नाहीतर चकल्या तेलातच मोडतील. 2 मिनिटं वाट पाहून नंतरच चकल्या पलटून घ्या. तर अशा प्रकारे मी सर्व चकल्या गाळून भाजून घेतलेल्या आहेत. तर या माझ्या एवढ्या साहित्यात 30 ते 32 चकल्या झालेल्या आहेत मीडियम साईजच्या आणि पाहू शकता छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहेत आणि दिसायलासुद्धा अगदी छान काटेरी दिसत आहेत. तर ही फुटाणा डाळीची Binabhajanichi chakali तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील, मी खात्रीनं सांगते. आणि ही परफेक्ट रेसिपी आहे, तुम्ही ह्या मेजरमेंटने नक्की ट्राय करून बघा. आणि हो, मला कमेंटमध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशा झालेल्या आहेत चकल्या. आणि हो, तुम्ही चकल्या कशा प्रकारे बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या ह्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या यूट्यूबवरती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.